मराठी कलाकारांना ट्रोल केलं जाण्याचं प्रमाण सध्या खूप वाढलंय. पण कलाकारही हल्ली या ट्रोलर्सना सडेतोड उत्तर देत असल्याचं दिसून येतंय. अनेक कलाकारांनी गेल्या काही दिवसात या ट्रोलर्सना खडे बोल सुनावले आहेत. गायिका juilee joglekar यात मागे राहिलेली नाही. जुईलीला तिच्या लुक्सवरून, तिच्या दातांवरून अनेकदा ट्रोल केलं जातं. या सगळ्यांना जुईलीने चांगलंच सुनावल्याचं दिसून आलंय. नुकतंच जुईलीने सध्या गाजत असलेल्या हिरामंडी या सिरीजमधलं एक बार देख लीजिए हे गाणं गायलंय. हिरामंडीमधल्या स्पेशल लुकमध्ये तिने हे गाणं गाऊन त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलाय. अनेकांनी कमेंट्स करून जुईलीच्या सुरेल आवाजाचं कौतुक केलंय. पण एका चाहत्याने जुईलीच्या या व्हिडिओवर दाताडी अशी कमेंट केली आहे. यावर जुईली चिडली आणि तिने कसं जमतं स्वतःचं थोबाड लपवून दुसऱ्यांना बोलायला, कमाल आहे तुमची असं ट्रोलर्सला उत्तर दिलंय. चाहत्यांनी जुईलीला तू छान गातेस, ट्रोलिंगकडे लक्ष देऊ नकोस असं सांगितलंय. तुम्हाला जुईलीचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.